सह्याद्रीच्या कुशीत उभा होता प्रतापगड किल्ला. एका अद्वितीय ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार होण्यासाठी सज्ज अफजल खान, आदिलशाहीचा बलाढ्य सरदार, प्रचंड सैन्यासह पुढे सरकू लागला. मंदिरं उद्ध्वस्त करत, भयाचं सावट पसरवत. पण शिवाजी महाराज शांत होते. मंत्र्यांसोबत बसून शत्रूला कसा पराभूत करायचा याची आखणी करत होते. तेवढ्यात दूत आला. अफजल खानाने शिवाजींना शांततेसाठी भेटण्याचं आमंत्रण दिलं होतं. सल्लागार चिंतेत पडले. पण महाराज ठाम आवाजात म्हणाले, "मी जाईन." शिवाजी महाराजांनी अंगाखाली गुप्त कवच घातलं आणि वाघनख आणि कट्यार तयार ठेवली. शिवाजी महाराज नम्रतेने पावलं टाकत तंबूत शिरले. अफजल खान खोटं हसत त्यांची वाट पाहत होता. अचानक अफजल खानाने मिठी मारून शिवाजींना मारण्याचा प्रयत्न केला. पण महाराज सज्ज होते. एका क्षणात वाघनखांनी अफजल खानाचा पोटावर वार केला आणि कट्यार उपसली. अफजल खान कोसळला. त्याचे सैन्य गोंधळून पळू लागले. शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी उत्साहाने जयजयकार केला. स्वराज्याचा विजय झाला होता. शिवाजी महाराज प्रतापगडाच्या तटावर उभे होते. तलवार उंचावून त्यांनी स्वराज्याच्या रक्षणाची शपथ घेतली.